नमस्कार भावांनो बहिणींनो, व्हिडिओ काढायला लागले आणि मधातच काय झालं, बटन दबलं होतं मायाकून, त्याच्यामुळं मला परत बंद करावं लागलं बटन. काहीतरी धक्का लागला फोनाला माझ्याकून, तसं झालं. तर काल दिवसभर कामं होते, रूम साफ केली. सगळे म्हणते ताई रूमच किती साफ करता म्हणून. आणि माझे बाबा पण मला खूप बोलतात, म्हणतात कितीक रूम साफ करती ताई, कितीक रूम साफ करती चा असे म्हणू लागले म्हणे, काय नाही काय नाही, पाण्या पावसाचं घर वल्ल करत बसली म्हणे आणि घर साफ करते बाबा, घर साफ करते. लहानपणी आई रूम साफ करायची तर लय राग यायचा मला. असं वाटायचं आपली आई काहून रूम साफ करायला काढती, पण आईला पण समजत नव्हतं. बाईच्या जातीला वाटते आपलं घर निर्मळ असावं, खकानेल नसावं, जे निर म्हणजे तसं कोण्या बाईला वाटतंय. म्हणून मग आई एवढी सारखी सारखी घर साफ करत असन. तर लहानपणी आम्ही मदत पण नव्हतो करत आमच्या आईला, खेळायला चालल्या जायचं. आईनं घर काढलं साफ करायला दिवसभर घरीच नाही यायचं, खेळायला जायचं. पण हरसू छकू म्हणायचे मम्मी तुला घर साफ करू लागू का लागू का, पण आम्ही नव्हतो आमच्या आईला मदत करत. आम्हाला कळत नव्हतं, असं वाटत नव्हतं आपण आपल्या आईला घर साफ करू लागावं का काही. सण जर असला तर खेळायला जायचं, पंचमी जर आली तर काही करत असली आई सण गिन बनवायला लागली तर खेळायला जायचं, काही करू नाही लागायचं आणि डायरेक्ट संध्याकाळीच यायचं घरी. दिवसभर खेळायचं पण मदत नाही द्यायची आईला. आपण मोठं झालं तर आपोआप समजतंय आपल्याला, आपण आपल्या आई बाबाला मदत करायलाच पाहिजे, काम करू लागायला पाहिजे. तर आता लेकरायला द्यायचं आहे मला चहा पाणी करून. छकू आता चहा ठेवीन दोघी मायलेकीला. आज मला आज काय आम्ही दोघीच मायलेकी, हरसूचे पप्पा असल्यावर दोन पाकिटं आणतो, आता काय एकच पाकिट आणावं लागले दोघीच मायलेकी असल्यावर. आणि छकूला काय घडी घडी चहा पिऊ वाटत नाही, मला काय म्हणजे हरसूचे पप्पा असले घरी आणि आमचा हरसू तर काळाच चहा पितोय, आणि हरसूचे पप्पा घरी असते तर त्याला लय दूध लागते, पाणीसुद्धा टाकू देत नाही, तर दुधाचा चहा पेशल बनवून द्यावा लागतोय त्याला. तर मग ते घरी असल्यावर लय दूध आणावं लागतंय, म्हणजे तीन चार पाकिटं होऊनच जातात. आणि आज तुमचे दाजी घरी नाही तर आम्ही एका पाकिटात चालतंय आमचं, म्हणजे संध्याकाळी एक पाकिट आणायचं. मग रात्री लय थकलो होतो दोघी माय लेकरी, लेकरी आले तोंडात. <laughs> दोघी माय लेकी लय थकलो होतो आम्ही काल रूम साफ केली तर. मग भैयानं काय केलं म्हणे थंड आणतो म्हणे मम्मी काहीतरी, मग त्यानं आणलं बदाम शेक प्यायला. तसे गावाला जायचं असलं तुमचे दाजी लय पैसे ठेवून जातेत घरी आणि म्हणते पैसे संपले तर मला फोन करा. मग डबल असं काय म्हणत नाहीत काहून एवढा खर्च करता का काही. त्यायला पण लेकरायला पैसे देऊन गेलते ते खाया प्यायसाठी. आणि कसं आहे आमच्या हरसूल लय आल्लं काल्लं खायला लागतंय त्यायला माहिती आहे. हरसूल घरचं नाही खायला पाहिजे, आल्लं काल्लक नाश्ता लागतोय. तर त्याच्या पप्पाला पण माहिती आहे हरसूचा खर्च कसा आहे म्हणून. आणि आता काय एवढं त्याचे पप्पा गावाला गेलेत तर काय त्यांना पैसे मागले नाही. तुमचे दाजी घरी असले सारखे पैसे द्या पप्पा, पैसे द्या पप्पा, आणि पैसे जमा करतोय आणि काही ना काही आणतच राहतोय. तर तर आता छकू म्हणती मम्मी आम्हाला पानपुरी खायची. तर दाजीनं सांगेलच आहे, पैसे खर्च जर झाले तर मला फोन करा. मग त्याच्यामुळं काय एवढं टेन्शन नाही, त्याचा पार्टनर आहे तर आणून देईन घरी पैसे असं सांगितलंय दाजीनं. तर म्हणे मा पार्टनर आणून देईन, पार्टनरमध्ये काम करते तुमचे दाजी कारखान्यामध्ये, भागीदार आहेत ते. तर एवढं काय पैशाचं टेन्शन नाही म्हणा. दाजी जर गावाला जायला असले, दाजी सांगतात प त्याच्या पार्टनरला पैसे देऊन जा म्हणून घरी. तर म्हणे तुझे जर पैसे संपले वैसू तर मग मी सांगेन म्हणे माझ्या पार्टनरला घरी पैसे द्या. आणि कारण की शंभर रुपये दिवसभरचे पुरत नाहीत, म्हणजे आमच्या लेकराचे लय नाटके राहत ते खायचे आल्लक आल्लक. दाजी होते तेव्हाच पाचशेची नोट मोडली तर त्याला जाऊस तर संध्याकाळ लोक ती पुरी झाली, ती एवढे पैसे खर्चायला लागते. आणि आता भैयाला आणली होती पपडीचा नाश्ता, त्यानं काय नाश्ता केला नाही, तो गेलाय आता शाळेत. ते म्हणे मला काय पाहिजे नाही म्हणे मम्मी, आणि तुमच्या दाजीकडून पैसे घेतोय आणि सारखे पैसे जमा करतोय आणि त्याचं त्या असे खेळायला काही ना काही काही ना काही आणतोय आणि एका दिवसात तोडतोय. पैसे द्या पप्पा, पैसे द्या पप्पा, आणि घेतोय. आणि काय नाही, पण स्वतःच्या जीवाला कधीच खर्च करत नाही. तुमचे दाजी त्याला पैसे देऊन गेलते तर दोघा मायल्या त्यानं काय दोघा बहीण भावानं काय केलं, बदाम शेक आणलं, म्हणे पिये म्हणे मम्मी, तसे ते स्वतःच्या जीवाला खात नाही, माई लेकरं लय चांगले आहेत म्हणे, नको म्हणे मम्मी. दोघा भावाला पैसे दिले तर स्वतःसाठी नाही खरचले, बदाम शेक आणलं. आणि छकू म्हणते मम्मी संध्याकाळी पानपुरी आणता, आणि मग संध्याकाळी पानपुरी आमच्या लेकराला लय आल्लक आल्लक खायला लागते. तशी पण मी घरीच पानपुरी बनवत असते, पण दाजी म्हणते काय कुटाणा करायचा आहे तिथूनच आणून द्यायचा आहे. सुरतला लय निर्मळ लोक आहेत, लगे लय लगे असे हाय फाय दुकानं आहेत पानपुरीचे, हातसुद्धा बुडवत नाहीत लगे ते लोक, लय भारी आहेत पानपुऱ्या. मग त्याच्यामुळं लेकरायचं काहीच वाटत नाही. दहा मिनिटाचा हेडो राहणार आहे भावांनो बहिणींनो महा, आणि आता मोठाच राहणार आहे. आता छकू म्हणती मम्मी बाय कर, पण बाय नाही करणार, सगळ्याच्या कमेंट येत्या दहा मिनिटाचा हेडो टाका म्हणून ताई. आणि आता तुमच्या ताईला लय सवय झाली भावांनो बहिणींनो बोलायची, दाट बोलायची. छकू हसायला लागली, तुमची ताई किती दाट बोलती. तर कधी कधी मलाच वाटतंय किती दाट बोलते हेडोत. पण भावांनो बहिणींनो आपलं चॅनलच असं आहे, बोलल्याशिवाय कसं चालन. घरातलं दाखवायचं चॅनल आहे काम करताना, पण मी काय तुम्हाला काम करताना दाखवत नाही. चला आता मी कसं घर साफ केलंय तर तुम्हाला दाखवते. आणि काल काय केलंय भावांनो बहिणींनो, मी लय डब्बे का लोखंडावानी पडू लागले तर घासून पितांबरी आणली आणि जे घासले खसं खसं तर तारं लागलेत माझ्या हाताला घासू घासू.
जंगावानीच होऊ लागले, माहीत नाही काय पडतंय त्या डब्यावर पिवळं पिवळं, आणि मग ते डब्बे होते तसे, त्याच्यामुळं मग बाचकीत भरून ठेवले. तर म्हणलं आता नकोच म्हणलं, लगे बाचकीत बांधून बिंधून ठेवले समोरच्या घरात. आणि काल तुमच्या ताईनं दिवसभर साफ केलंय तर घर तर पाहत मला करमाय लागलंय आता, मस्त आबान असं वाटायला लागलंय, शांत वाटायला लागलंय. रूम साफ केली तर आता आता डायरेक्ट रक्षाबंधनलाच करीन लगे, आता मी रूम साफ करणारच नाही. आणि तुमची ताई काय रक्षाबंधनला घरी जात नाही, म्हणजे लय लांब माहेर आहे तर मग काय जाणं होत नाही.
मम्मी, रक्षाबंधनला खीरपुरी बनव आपल्याला, खीरपुरी.
छकूचं चाललंय अजून रक्षाबंधन किती लांब आहे, आणि खीरपुरी बनव मधातच बनवायची, रक्षाबंधनचीच काय वाट पाहायची.
नाही, रक्षाबंधनला छान एन्जॉय करायची रक्षाबंधन.
पनीर बनवू पण पप्पा आल्यावर बनवू आपण आता. पनीरची भाजी, थोडीशी खीर बनवीन, थोडीशी खीर पप्पा आल्यावर बनवीन. आणि त्याला काय पुरी आवडत नाही, पण माणूस गेलं तर माणसाला सोडून पण नाही खावा वाटत. त्याचं काय नाही, आम्हाला लय फ्री वातावरण आहे, जेवढं खायचं तेवढं खा.
मम्मी.
रविवारी तर स्वयंपाक पण करत नाही आम्ही, बाहेरचंच असते आमच्या घरी. मंचुरियन राईस, आता छोले भटुरे तर मी घरीच बनवत असते. दाजीला काय तिकडचे दुकानातले आवडत नाही, माझ्या हातचेच छोले भटुरे आवडते. मी लय आल्लक आल्लक नाश्ता बनवते.
हा.
छकू हसायला लागली, छकूला माहिती आहे मम्मी लय भारी भारी बनवती म्हणून. पण कसं आहे भावांनो बहिणींनो, बनवताना टाकणं होत नाही.
अरे मम्मी.
आणि छकूला मग आता आमची छकूला मी म्हणणार आहे थोडी थोडी तो आहे तर एवढं ती छकू आहे अजून दोन महिने, दोन महिने आहेच ती. आता तिला राहिली ती, आईला काय तिला सोडून करमत नाही, पण म्हणे आता जाऊ द्या. तर हरसूच्या पप्पाला डबल कुटाणा होईन आता छकूल नेऊन घालायचा, आता जायले ते घरी गावाकड.
आता कुठं?
तर मग आता चला भावांनो बहिणींनो, छकूला विचारावं लागन काय भाजी बनवायची. छकूचं काय नाही, आमची छकू जी भाजी असली ती खाती, पण हरसूचं लय नाटके असते. आता तुमचे दाजी घरी नाही, पण असं रात्री बनवली होती खिचडी, रात्री खिचडी बनवली, भैया म्हणे खिचडी बनव, पण ती पण म्हणे मोकळी मोकळी बनव म्हणे. तर मग छकू म्हणे मग छकू काय खिचडी खात नाही, मग छकू म्हणे मम्मी मला मॅगीच कर, सगळं सामान घरात आणेलच असतंय. तर म्हणे मॅगी बनव म्हणे मम्मी मला, तर थोडीशी मॅगी बनवली. आणि छकूचं चाललंय हेडो मोठा कशाला बनवती, बाय कर बाय कर. पण आता तुमच्या ताईचा हेडो दहा मिनिटाचा राहणारच आहे भावांनो बहिणींनो. सगळे म्हणायला लागले ताई हेडो मोठाले बनवा म्हणून. आणि आता असं वाटतंय मला थोडे थोडं बाहेरचे काढा म्हणून. आता मी पण बोर झाले घरातले हेडो काढू काढू. आता मा विचारी थोडा बाहेरचं काढून आणा जावा, पण लय चिखल आणि पाऊस राहतोय त्याच्यामुळं बाहेरचं काढत नाही मी. आणि तुमच्या ताईला एवढा कटाळ येईल आज स्वयंपाक करायचा. तर छकूला जर म्हणलं स्वयंपाक कर छकू बाळा, तर छकू म्हणती मी नाही बनवत मम्मी, भैयाला भैयाचे लय नाटके असते, तुझ्या हातच्याच आवडत्यात म्हणून. चला भावांनो बहिणींनो, आपला हेडो मोठा व्हायला लागलाय, आता मी घेते आपला हेडो आवरून.
आणि छकूला देते आता. छकूचा काय नसतो, बिस्किटाचाच नाश्ता असतोय. तर छकू आता बनवून थोडासा चहा. तरी साडेनऊच्या पुढं टाईम झालाय आता. मी पहिला चहा पिले, छकू बरोबर थोडासा चहा पिते आणि स्वयंपाकाला लागते. बारा वाजायला भैया शाळेतून येतोय तर लवकरच स्वयंपाक करावा लागतोय.
मग संग चहा प्यायला म्हणून वरती.
तर आता मी थोड्याशा विचारते छकूला काय, छकू सोबत छकूला सोबतच लागते जेवायला पण माणूस, तिला आई बाबाची सवय ते सोबतच जेवायला बसते. तर तिला मग पा आपली टी व्ही बिघडली आता. तर दाजी गावाहून आणल्यावर आणणार आहे. घरी एक टी व्ही आहे, बावीस हजाराची होती ती, पण ती सोप्यात आणता येत नव्हती ना. असं पण तुमची ताई पुढच्या वर्षी गावाला राहायला जाणार आहे. तर मग भैया म्हणतोय मोठी घ्या, प चाळीस एक हजाराची घ्या म्हणतोय टी व्ही लगे. पण मी नाही घेऊ देणार एवढी, जास्तीत जास्त पंचवीस एक हजारा लोक घेऊ देईन आहे ना छकू. एवढी मोठी पण काय करायची रिकामे पैसे घालणं. चला बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.